पाठीवर 16 वार होते, 16 वार त्यांच्या किडनीला लागलं. आता जायच्या आधीच माझ्या डोळ्यासमोर त्यांना मारून टाकलं. त्यांनी अगोदर सगळी प्लॅनिंग केली होती आणि आम्हाला त्यांनी खूप वेळ धमकी दिली होती, 100 वेळेस धमकी दिली होती की आम्ही तुम्हाला मारून टाकू, पूर्ण परिवाराला किंवा कोणाला तरी मारून टाकू. त्यांनी खरंच करून दाखवलं काल.
तुम्ही या संदर्भात तक्रार पोलिसांना दिली होती, पोलिसांनी त्यावेळेस काही कारवाई
काहीच कारवाई नाही केली. खूप वेळेस लगे एक दोन नाही, कमीत कमी 50 वेळेस त्यांना त्यांच्या विरुद्ध तक्रार दिली होती. ते म्हणत होते काही होऊ द्या मग आम्ही येतो म्हणे. काहीच काहीच कारवाई नाही केली.
पोलिसांनी वेळेत
माणूस गेला, शेवटी माणूस गेला.
त्या आरोपीला, सगळ्या आरोपींना आहे ना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यांचं जे मंडळ आहे जे त्यांना साथ देत होतं, पूर्ण टोळी होती त्यांनी 50 जणांची, आणि आमचे घरातले फक्त 2-3 मेंबर एवढे जण हल्ला करायचे, त्यांना सुद्धा जेलात टाकून जन्मठेप झाली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का पोलिसांनी जर वेळेत हस्तक्षेप केला असता ती घटना टळली असती तुमचं?
हो, टळली असती. आज माझा नवरा जिवंत असता. त्यांनी काही केलं नाही म्हणून आज.
काय नाव आहे आपलं? ते ताई, नाव काय आपलं?
रोशनी पाडस.
पोलीस लोकांना मानतच नाही म्हणे आम्ही.
माझं घर अंगण
म्हणे माझं कोणीच काही करत नाही म्हणे, मी येत जात राहतो म्हणे, आणि माझ्यासाठी फोन वगैरे कॉमन आहे म्हणे, कॉमन आहे म्हणे, मी करून दाखवीन म्हणे, करून दाखवलं काल.
धमकी देत होती ती भरपूर धमकी देत होती ती.
धमक्या, हा, धमक्या देत होती जास्त.
आणि एवढं करून बी तिला माघारी घेतली होती. हे काही बोलत नव्हते, माझे माणसं कोणी बोलायसारखे नव्हते. त्यांनी यांच्यावर आरोपी घेतल्या, यांनी त्यांनी यांना मारहाण करायची धमकी दिली आणि घरात शिरून मारलं त्यांना. आणि डोक्यात, माझ्या भावाच्या डोक्यात रोड टाकला, माझ्या भावाच्या डोक्यामध्ये रोड टाकला, त्याला हिटकरी मारून फेकल्या. 16 चाकूचे वार माझ्या भाषेच्या अंगावर गेले. त्यांनी फार घशापासून तोडलेलं आहे, घशाच्या नासासोबत तोडलेलं आहे त्यांनी माझ्या भाषेच्या.
हिच्या अंगावर इटा फेकल्या.
हिच्या अंगावर
प्लॉटवरून, तो प्लॉटवरून वाद चालू आहे खूप वर्षापासून. तो प्लॉट आमचा आहे, त्यांनी आमच्या प्लॉटवर अतिक्रमण केलं, तिथं ढोल लावले, तिथं गणपती बसवणारे, तिथं दररोज ते गणपतीची ढोलची रिहर्सल घेतात. प्लॉट आमचा आहे, ते तिकडे राहता आणि ते आम्हाला उगाचच परेशान करतात. आमच्याच प्लॉटवर आणि आमच्याच घरासमोरून आम्हाला मारहाण करतात. खूप वेळेस, खूप वेळेस त्यांनी आम्हाला मारहाण केली. जेव्हा पी सिडकोवाले लोक त्याची ढोल घेऊन जायचे, ते आम्हाला मारहाण करायचे, तेव्हा कंप्लेंट द्यायची, कोणीच काही ऍक्शन घेत नव्हतं. सगळे दाबादाबी करायचे केसेस, सगळे दाबादाबी करायचे केसेस, ते पैसे द्यायचे, सगळे केसेस दाबादाबी करायचे.
त्या बाईनं चाकू हातात दिले मुलांच्या, खपाखप वार केले.
आणि पोरांना काय सांगितलं, असं चाकू फिरवा म्हणे, त्याच्या पोटात का ते मरतील म्हणे, तसे मरणार नाही म्हणे.
चाकू मध्ये
ती म्हणते, तिला आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
चाकू मध्ये फक्त.
हा.